श्री स्वामी समर्थ. तर मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना नेहमी एकच विनंती करत असते की तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत राहा. स्वामी आपल्या वाईट वेळेत किंवा दुःखाच्या वेळेत कधी कोणत्या रूपातून आपल्याला येऊन मदत करून जातील हे तुम्हालाही कळणार नाही. ते अगदी सूक्ष्म रूपात किंवा मोठ्यातल्या मोठ्या रूपामध्ये येऊन आपली मदत करून जातात. कधी व्यक्ती स्वरूपात येतात, कधी कोणत्याही स्वरूपात येतात, पक्षी असो, प्राणी असो, कुणाच्याही रूपात येऊन ते आपल्या सेवेकऱ्याला मदत करून जातात. मी तुम्हाला नेहमी विनंती करत असते की तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत राहा, कारण यामुळे तुमच्याच आयुष्याचं कल्याण होणार आहे व स्वामींच्या सेवेला अनेक सेवेकरी जोडा. आज मी हे चॅनल स्वामींच्या सेवेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी खोललेलं आहे. तर ह्या प्रचार प्रसारातून मला जर इथे अगदी ज्यांचा स्वामींवर बिलकुल विश्वास नाही किंवा स्वामींच्याबद्दल काहीच माहिती नाही, स्वामींचे अनुभव प्रचिती याबद्दल काहीच माहिती नाही, तरीही जर कोणी ती व्यक्ती जर माझे व्हिडिओ पाहत असेल व त्यांना त्या व्हिडिओ पाहून जर महाराजांची महाराजांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला व ते सेवे सेवेकरी बनले, महाराजांची सेवा करायला लागले, तर मी खूप स्वतःला पुण्यवान समजेल. तर मी तुम्हाला हेही सांगत असते की जर तुमच्या आजूबाजूला कोणी दुःखी व त्रासलेलं कोणी असेल तर त्यालाही तुम्ही स्वामींच्या सेवा मार्गामध्ये घ्या. कधी कोणावरती शेजारापाजारावरती कपट कारस्थान करू नका, कारण महाराज सगळं बघत असतात हे लक्षात ठेवा. तुमच्या मनामध्ये कोणत्या भाव कोणाविषयी कधी काय चालू आहे हे महाराजांना सगळं काही कळत असतं. त्यामुळे तुम्ही शेजारी आपला कसाही असो, अगर पाहुणा आपला कसाही असो, त्याला स्वामींच्या सेवेमध्ये आणण्यासाठी कधीही म-, मन न मनाने नकार देऊ नका. तर तुम्ही त्याला सेवेमध्ये नक्की जोडा, कारण त्याचे पुण्य हे तुमच्या खात्यावरती पडत असते. आणि त्या लोक त्या माणसाला, त्या व्यक्तीला पुढच्या जर स्वामींच्या सेवा मार्गाला लागल्यानंतर जर काही चांगले अनुभव आले किंवा त्याला जर त्याच्यापासून सुख समाधान लाभलं तर त्याच्या आत्म्याचे आशीर्वाद हे तुम्हाला आयुष्यभर लाभतच राहतात. त्यामुळे तुम्ही स्वतः सेवा करावा, इतरांनाही स्वामी सेवेमध्ये आणा. स्वामींचा सेवा मार्ग हा मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे, कारण ह्याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की स्वामींच्या सेवा मार्गाला लागलेल्या व्यक्तीला दुःखातून एकतर मुक्तता मिळते आणि नाही मिळाली तर दुःखाला लढण्याची शक्ती, ताकद मिळते. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते की महाराजांची सेवा करा. काही लोक काही गोष्टी बोलतात, अगदी सहजपणे महाराजांची शपथ असं बोलून जातात, पण हेही चुकीचे आहे. तर आजच्या मी अनुभवातून तुम्हाला याबद्दलच थोडी माहिती देणार आहे. असं लोकांना वाटतं की महाराजांची शपथ घेतली मग आपण खोटं बोललो तर महाराज कुठे काय करतात, पण असं नसतं. त्यांनी क्षणिक जरी काही केलं नाही तर त्याचे पुढं जाऊन आपल्याला परिमा परिणाम भोगावे लागतात. तर आज मी अशाच एक सेवेकरी दादांचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. ते सेवेकरी दादा पहिल्यांदा सेवेमध्ये नव्हते, पण त्यांना जसाच महाराजांचा अनुभव आला त्यानंतर त्यांनी सेवा मार्गामध्ये आले व महाराजांची सेवा अगदी मनापासून करू लागले. तर एक सेवेकरी दादा होते. दादा पहिल्यांदा स्वामींची सेवा करत नव्हते, पण त्यांना लाईफमध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये एक असा अनुभव आला, त्यामुळे त्यांना स्वामींची सेवेकडे त्यांचं मन वळलं व ते मनापासून स्वामींची सेवा करू लागले. तर त्यांना हा अनुभव अगदी तीन ते चार वर्षापूर्वी आला. ते सेवेकरी दादा बोलतात की मी वयाच्या एकोणीस ते तेवीस वर्षापर्यंत खूपच सिगारेट प्यायचो, पण या माझ्या व्यसनाबद्दल, या सिगारेट ओढण्याबद्दल माझ्या घरामध्ये कोणालाही याबद्दल काहीच माहिती नव्हती. आणि मी घराबाहेरच सिगारेट प्यायचो, मी घरी प्यायचोच नाही आणि घरात कोण नसेल तरच घरात प्यायचो आणि सिगारेट मी घरात जादा करून ठेवतच नव्हतो. त्यामुळे माझ्या घरात कोणालाही माहीत नव्हतं की मला हे व्यसन लागलेलं आहे. अगदी मित्रांच्या संगतीमुळे मला हे व्यसन लागलेलं होतं. तर मी एके दिवशी असा प्रकार घडला की मी घरामध्ये रात्री जेवलो आणि मी घराबाहेर गेलो सिगारेट ओढण्यासाठी आणि मी थोड्या वेळानंतर येतो असं आईला सांगून गेलो व सिगारेट ओढली व पुन्हा घरी आलो. मला काहीच जाणवलं नाही. मी बाहेरच्या हवेमध्ये होतो, त्यामुळे मला जाणवलंच नाही की बाबा असा काही वास येईल. मी घरी गेलो तर आईला एकदम माझ्या अंगाचा व तोंडाचा वास आला. दरवाजा उघडल्याबरोबर आईला त्या माझ्या तोंडाचा सिगारेटचा वास आला. आई थोडी घाबरली, तिला माहीतच नव्हते, तिला कल्पनाच नव्हती की मला हे व्यसन आहे. त्यामुळे आई थोडी घाबरली की बहुतेक तिच्या मुलाला व्यसन लागलं की काय आणि तो कुणाच्या संगतीमध्ये हे व्यसन करतो याची थोडी आईला काळजी वाटली. आईने डायरेक्ट समोरून मला विचारलं की तू सिगारेट ओढला आहेस का, तुला हे व्यसन लागलं आहे की काय? तर मी पटकन आईला म्हटलो, नाही गं, तू काय हे बोलती, तुला कसं कळालं, तू कशावरून अशी बोलती, मी असं काही व्यसन करत नाही. तर आईला जास्त वास येत होता, त्यामुळे आईला काही ते पटत नव्हतं. आई खूप टेन्शनमध्ये होती. मग आईने खूप गोड बोलूनही विचारलं तरीही मी नाही बोललो व थोडी रागावूनही बोलली, वास येतो बोलली तरीही मी म्हटलो नाही गं आई, हा काय माझ्या अंगाचा वास नाही आहे, तुला काहीतरी वहम होतोय, पण माझा काय अंगाचा असा वास येत नाही, मी अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचं व्यसन करत नाही. मग आई विचारून विचारून थकली. मग आईच्या पुढे एकच ऑप्शन राहिला होता. आईने स्वामींचा फोटो समोर मला घेतले व स्वामींच्या फोटोवरती हात ठेवायला सांगितला व म्हटली, आता बोल की तुला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही आणि तू आत्ता सिगारेटही ओढून आलेला नाही. तर तेव्हा मी, मला माहीत नव्हतं महाराजांची काय असते लीला, मला माहीत नव्हतं महाराज काय करू शकतात, मला काहीच माहीत नव्हतं. मी सहज आई बोलली म्हणून मी महाराजांच्या फोटोवरती हात ठेवला व त्यांना बोललो की महाराज, तुमची शपथ घेऊन सांगतो, मी काही सिगारेट वगैरे ओढलेलं नाही व मला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही. मग आईला तरीही अंग मनामध्ये शंका होतीच, पण तरीही आई म्हणजे ठीक आहे, महाराजांची शपथ घेतली आहे तर नसेलही. मग सगळे दोघंही ते झोपून गेले. झोपी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी.
अचानकपणे एक प्रकार घडला. मी झोपेतून उठलो आणि मला जाणवलं की माझ्या घशामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, तर तोंडामध्येही माझ्या काहीतरी मला जाणवत आहे. मी थोडं पाहिलं आरशामध्ये जाऊन तर माझ्या घशामध्ये खवले पडलेले होते, अगदी साल निघाली होती आतमधून व माझ्या जिभेलाही फोड आले होते व आतून गालालाही फोड आले होते. मग मला कळालं नाही हे काय आहे. मी माझ्या आईलाही सांगितलं, आईने आईलाही काही समजलं नाही. आईने मला सांगितलं तू डॉक्टरांकडे जा. मी डॉक्टरांकडे गेलो, घश उष्णता मला उठली होती असं डॉक्टरांनी सांगितलं. मग मी डॉक्टरांच्याकडून अगदी चांगले चांगले औषधं घेतली व कोर्स चालू केला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस झाले, औषध घेऊनही मला फरक पडत नव्हता. मग मी डॉक्टर चेंज केले, दुसऱ्या डॉक्टरांकडे जाऊन मी दुसरी ट्रीटमेंट घेतली व चांगल्या स्किनच्या डॉक्टरांच्याकडे गेलो, घशाच्या डॉक्टरांच्याकडे गेलो, पण कोणत्याच डॉक्टरच्या औषधाने किंवा ट्रीटमेंटने माझ्या घशातील व तोंडातील खवले पडलेले व ते आलेले फोड काही कमी येत नव्हते. मग असली कसली ही उष्णता असं माझ्या मनामध्ये आलं. माझ्याबरोबर पुन्हा आईही एक दिवस दवाखान्यामध्ये आली. आईनेही बघितलं मी सगळं काही व्यवस्थित करतोय पण माझ्या घशामध्ये काही कमी येत नाही आहे. मग माझ्या आईच्या डोक्यात आले की जेव्हा मला हे दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा हे खवले पडले त्याच्या आदल्या दिवशी रात्री आईने मला महाराजांच्या फोटोवरती हात ठेवून शपथ घ्यायला सांगितली होती. मग आईच्या डोक्यात आल्यानंतर आईने मला स्वामींच्या पुढे उभं केलं व माफी मागायला सांगितली. मी महाराजांची माफी मागितली. मी स्वामींच्या सेवेमध्ये नव्हतो पण आईने मला शपथ घे बोलल्यावर मी घेतलीही आणि आई जेव्हा माफी माग बोलली तेव्हा मी मागितलीही की मला माफ करा, माझ्याकडून चुकलं, मी तुमची खोटी शपथ घेतली असं मला आईने बोलायला सांगितलं. मी बोललो महाराजांना माझ्याकडून चुकलं आणि मला माफ करा, मी तुमची खोटी शपथ घेतली, मी इथून पुढं असं काही करणार नाही, असं काही वागणार नाही, यावेळी मला माफ करा, तुम्ही माझ्या तोंडामध्ये जे काही झालेलं आहे इन्फेक्शन ते कमी करा. मग असं बोललो आणि मी थोड्या वेळानंतर पाहतो तर काय, अगदी एक तासाच्या आतमध्येच माझं तोंड अगदी पूर्ववत झालं होतं. मी काहीही खाऊ शकत होतो, पिऊ शकत होतो, पण त्या तोंडामध्ये जे माझ्या फोड उठले होते किंवा खवले आले होते किंवा घशामध्ये जे माझ्या फोड उठले होते ते पूर्णपणे गेलेले होते. अगदी पूर्वी जसं माझं तोंड होतं तसं अगदी झालं होतं आणि मला खूप आनंद झाला की अचानक हे झालं, अगदी औषध पाणी न घेता. मग मला समजलं की खरंच महाराजांची खोटी शपथ घेतल्यामुळेच हे झालं होतं. त्यानंतर माझा महाराजांच्या लीलेवरती विश्वास बसला. महाराजांनी हा मला माझ्या आयुष्यात अनुभव दिला आणि तेव्हाच माझा महाराजांच्या सेवा मार्गामध्ये मी प्रवेश केला आणि महाराजांची सेवा मी तेव्हापासूनच करायला सुरुवात केली आणि मी आता स्वामींचा एक चांगला सेवेकरीही आहे आणि मी अनेक सेवेकऱ्यांनाही माझा हा अनुभव सांगतो आणि स्वामींची सेवा करण्यासाठी विनंती करतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनीही स्वामींची सेवा करा. तर सेवेकरी हो, आज मी तुम्हाला हा जो अनुभव सांगितला आहे यामध्ये तुम्हाला समजलं असेल की स्वामींची आपण सहजपणे खोटी शपथ घेतो, त्याचे परिणाम आपल्याला पुढे जाऊन काय भोगावे लागतात हे तुम्हाला कळालं असेल. महाराज म्हणजे छोटी मोठी शक्ती नाही, तर ह्या ब्रह्मांडाला चालवणारी खूप मोठी, या दुनियेतील सर्वात मोठी शक्ती. आज मी तुम्हाला सांगितलेल्या या अनुभवामधून तुम्हाला समजलेच असेल की महाराजांची आपल्या काय लीला आहे. जर संकटात ते आपल्याला मदत करू शकतात, संकटातून आपल्याला बाहेर काढू शकतात, दुःखातून आपल्याला तारू शकतात, तर आपण चुकलो तर ते आपल्याला शिक्षाही देऊ शकतात. त्यामुळे महाराजांना कोणीही अगदी सहज आणि हलक्या ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही. तर महाराजांची तुम्ही सेवा करा आणि तुमच्या आयुष्याचं तुम्ही कल्याण करून घ्या. आणि अनेक सेवेकऱ्यांना तुम्हाला जोडता आलं तर आपल्या स्वामींच्या सेवा मार्गाला तुम्ही नक्की जोडा. तुम्हाला सर्वांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनद्वारे समजत राहतील व येत राहतील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि जे तुम्हाला दुःखी त्रासी दिसतील आणि ज्यांच्यासाठी तुम्हाला वाटेल की बाबा ह्या लोकांसाठी हा व्हिडिओ ओके आहे, योग्य आहे, तर तुम्ही तो त्यांना शेअर करू शकता. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.